ओम शिव ओम सच्चिदानंद. शिव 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 ओम शिव ओम सच्चिदानंद. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय.
महात्मा बसवेश्वर महाराज की जय. श्री सद्गुरु भट्टाचार्य महाराज की जय.
संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज की जय.
सद्गुरु बसवेश्वर शिवाचार्य महाराज की, सद्गुरु SHIVANAND शिवाचार्य महाराज की जय.
यद्भासा भासते विश्वम यत्सुखेनानुमोदते नमस्तस्मै गुणातीत विभवाय परात्मने. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून, तुम्हा सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून, कार्तिक पौर्णिमेच्या निमित्त माऊलीचा धावा घेऊन अनेक राज्यातील भक्त धावून धावून कुठं जातात? कार्तिक पौर्णिमेला कपिला धारला धावून जातात. त्याचप्रमाणे धारूरमध्ये ज्या ठिकाणी कपिला धारमध्ये कशाची धार आहे? पाण्याची धार आहे. धारूरमध्ये शिवभक्तांचा धार आहे. धार लागले, एक लाईन मध्ये धार लावून धारूर नगरी शिवभक्त प्रवेश करतात. अखंडपणे धावत सुटलेले आहे. जवळजवळ 23 वर्षापासून शिवभक्त या नगरी प्रवेश करून संपूर्ण नगरात गुरुमाऊलीच्या नामचिंतनाने, शिवाच्या स्मरणाने पुण्यमय करून टाकतात. म्हणून त्याला धन्य म्हटलेले आहे. धन्य घर म्हटले, धन्य गाव म्हटले.
धन्य शिवभक्त म्हटले. अशा प्रकारच्या शिवभक्तांचा धार ज्या गावामध्ये लागणार त्या गावामध्ये सुखशांती, समृद्धी, आयुष्य, आरोग्य वाढणार आहे. त्याचप्रमाणे निष्ठेने, सद्भक्तीने, सद्भावनाने या ठिकाणी सेवा करणारे शिवभक्त आपल्या सेवेमध्ये तत्पर असतात. आता तुम्हाला बोललो, इथं येण्यासाठी फार लांब प्रवास करून आपण इथं येत असतो, वेळाचा अभाव असते, प्रवचन करण्यासाठी वेळ मिळू शकत नाही, तरी सुद्धा एक दोन गोष्टी बोलल्याशिवाय भक्तांना समाधान वाटत नाही. म्हणून यांच्या समाधानासाठी माऊलीचा थोडासा आपण या ठिकाणी गुणगान करत होतो. वेळाच्या अभावी आपला कलाकार मंडळी या ठिकाणी आम्ही पेटी वगैरे आणू देऊ शकलेले नाही. तर संध्याकाळी अनेक माता तरनळीला येतात, तिथं सहभागी होतात, भजन चिंतन करत राहतात. बराच वेळ मी या ठिकाणी बोललेले आहे. आता मांडे सर थोडा आठवण करून दिले. सून सासू मिळून किती लोक आले त्या दिंडीमध्ये? हात वर करा बघ. सून आणि सासू दोघं बी दिंडीमध्ये, खाली सोडा. एक माय तर दोन हात वर केले, एक सून एक सासू, दुसरं कशाला म्हणून. या ठिकाणी सून आणि सासूचा मी सत्कार केलो तर आठवण करून दिले सरांनी. कारण ज्या घरामध्ये सून आणि सासू एक राहतात त्या घरामध्ये वास्तू दोष बघायचं गरज नाही, त्या ठिकाणी किरकिरी बी होणार नाही. म्हणून मी काही दिवसापूर्वी बोललो होतो, कुंडली बघण्यासाठी जातात. कुंडली माहिती आहे का? कुंडली म्हणजे पंचांग बघायला जातात. आप्पा मुलाचा मुलीचा जुळते की नाही बघा, थोडा कुंडली काढून बघा, पंचांग काढून बघा. मी म्हणलं सासूबाईचं कुंडली घेऊन ये. लग्न कोणाशी करायचंय? मुलीशी करायचंय, परंतु त्याला नांदायचंय सासू सोबत. त्यासाठी दोघांचं गुण जुळलं, मुलाचं बघायचं गरजच भासणार नाही.
म्हणून पुढल्या वर्षी सोनाला सोबत घेऊन या माय. लक्षात आलं का? सोनाला सोबत घेऊन या आणि दोघाच्या डोका थंड राहिला तर आपल्या यात्रा व्यवस्थित चालतो आणि संसाराचा यात्रा सुद्धा व्यवस्थित पार पडणार आहे. या प्रकारे अनेक गोष्टी या ठिकाणी या कपिलाधाराच्या यात्रेच्या माध्यमातून, पदयात्रेच्या माध्यमातून अनेक गोष्टी आपल्याला ऐकायला मिळते. तर अनंत अडचणी, आपल्या घरामधला जो काही अडचणी आहे या माध्यमातून आपल्याला थोडासा संस्कार लाभणार आहे. म्हणून या संस्कार रूपी फक्त आम्ही यात्रा करत नाही, लक्षात ठेवा तुम्ही, फक्त मन्मथ माऊलीचं यात्रा करत नाही. येता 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 आपला बॉडी तर क्लिअर होणार आहे, बीपी शुगर जे बी काही होणार आहे सगळं संतुलित होणार आहे. याच्या अतिरिक्त आपला जो क्लेश आहे, आपला मन, आपला बुद्धी, आपला चित्त, अहंकार हे संपूर्ण टोटल स्वच्छ होणार आहे. प्रेम जागृत होणार आहे. कोणत्या रीतीने आपलं आचरण असावं, काय केल्याने आपलं जीवन सार्थक होतो, अशा काही गोष्टी भजनाच्या माध्यमातून, भारुडच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन मिळते. म्हणून फक्त चालण्यासाठी आपण येणार नाही, या ठिकाणी ऐकण्यासाठी सुद्धा या ठिकाणी येत आहोत. चलणं म्हणजे दोन प्रकारचे चलणं आहे. पायानं चलणं एक, आमच्या आचरणानं चलणं एक. आचार मार्गे ठाई, राव रंक सारखेच पायी. आचरणाचा मार्ग राजा लोकाला नाही, महाराज लोकाला नाही, राव रंक सारखेच पायी. म्हणजे ती भिकारीसाठी बी तेवढंच आहे, राजासाठी तेवढंच आहे, लहानसाठी तेवढंच आहे, महानसाठी तेवढंच आहे आणि संस्कार सगळ्यांना तेवढंच गरज आहे. येता येता मी बघतो किती छानस छोटासा लेकरू किती सुंदर नाचत होती. कुठं गेली किती आहे की इथं? हा, इथं उभा राहिली बघा. तुम्ही सगळे पुढे गेले, इथं ये माय, इथं ये ये.
ये भिवू नको, ये इकडं. हा, यार्याರು ಇವ್ರು ಅತ್ತಿ ಸಸಿ बघा. सून आणि सासू इथं नाचलं असेल तर मी ह्या छोट्याशा लेकराला बघत होतो, माझ्या लक्षात नव्हतं सासू कोण की सून, मला काय माहित, इथं आल्यावर कळालं सासू सून. हा. नाव काय तुझं? आवळी, आवनी. आजकाल नवीन नवीन नाव आहे अवनी, नवनी. चलो तिकडे बघ. हे अवनी कसं आहे, लोणी असल्यावानी आहे, लोणी. ठीक आहे. इतकं सुंदर नाचले, युट्यूब मध्ये तुझं फोटो येणार आहे. हो हो बघ, ठीक आहे. हा बस खाली बस, इथंच बस बस बसू दे. तर अशा प्रकारचे संस्कार राव रंक सारखेच पाही. छोट छोट लेकराला सुद्धा आपल्याला ग्रहण करता येते, वयस्कर व्यक्तीला सुद्धा त्याला आचरण करता येते. भक्ती कधी करावं? छोटा असताना बी करता येते, मोठा लहान झाल्यानंतर, मोठा झाल्यानंतर बी करता येते. म्हणून बराच वेळ मी बोललो. कन्नडमध्ये एक वचन आहे, ಕಾಲ ಮೇಲೆ ಕೈಯ ನೂರಿ ಕೋಲು ಹಿಡಿಯದ ಮುನ್ನ, ಹಲ್ಲು ಹೋಗಿ ಬೆನ್ನು ಬಾಗಿ ಅನ್ಯರಿಗೆ ಹಂಗಾಗದ ಮುನ್ನ, ಮೃತ್ಯು ಮುಟ್ಟದ ಮುನ್ನ, ನೆರೆ ಕೆಲ್ಲಗೆ ದೊರೆ ಕಲ್ಲಗೆ ಶರೀರ ಗೂಡಿ ಹೋಗುದ ಮುನ್ನ, गाल सुरकुट्या पडायचा अगोदर, दात पडायचा अगोदर, डोळा बंद व्हायचा अगोदर, कान मंद व्हायचा अगोदर, देवा उठता येत नाही म्हणून गुडघ्यावर हात ठेवून उठायचा अगोदर आणि मान वाकायचा अगोदर काय करावं? देवाचा नाव घ्या. आखरी सांगितलं, हे सगळं होत नसेल तर मरायचं अगोदर का होईना परंतु नाव घ्या म्हटले. ಮೃತ್ಯು ಮುಟ್ಟದ ಮುನ್ನ ಮುಟ್ಟಿ ಪೂಜಿಸು ನಮ್ಮ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವನ. त्याकरता आपण घट्ट आहात म्हणून, पाय मजबूत आहेत म्हणून तुमचा पाऊल मन्मथ माऊलीला निघालेले आहे. लंगडा माणूस चालणं भयानक अवघड होते. वयस्कर झाल्यानंतर मी पदयात्रा करतो म्हणून आलं तर अवघड आहे. जोपर्यंत तुमचा पाय मजबूत आहे तोपर्यंत पदयात्रा बिलकुल सोडायचं नाही.
हे सगळं अवयव मजबूत असतानाच आपला यात्रा सफल होतो, समाधानकारक ठरते. म्हणून तुम्ही भाग्यशाली आहात. पाय असताना, डोळा असताना, दात असताना, सगळ्या गोष्टी असताना तुम्हाला पदयात्रा करण्यामध्ये वेळ मिळू लागलेले आहे. नंतर वाटामध्ये काय म्हणतात, चुडवा की मुरमुरी, मुरमुरीमध्ये भरपूर शेंगदाणे घातले, शेंगदाणे ते वेचून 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 खावा लागते. कसं दात नाही म्हणून वेचून वेचून दुसऱ्याला देतो. सांग, शेंगदाणे किती छान चीज आहे, ते वेचून दात असलं तर देत होतं का ते? दात असलं तर देत नव्हतं. म्हणून तुम्हाला सगळ्याला दात दिले देव, डोळा दिले, जे काय दाबून खायचा खाऊन घ्या, बिलकुल बिलकुल सुल्ला खुल्ला खुल्ला सोडायचं, कोणाला द्यायचा प्रश्नच नाही. म्हणून आता मी जाऊन पाहून आलो, चपाती आहे, बालुशाही आहे, चौक चौक होतं काय होतं ते, हा वडे वडे आहे, वडे आहेत. मग काय काय दुसरं काय काय दिसलं, तुम्ही खाता वेळेस येते तुमच्या जवळ. मग जास्त इंतजार ते तुमचं करू लागलेले आहे, तुम्ही त्याचा इंतजार करणार नाही. म्हणून या अखंड यात्रेमध्ये सेवा करत असलेले अनेक परिवार याच्यामध्ये जुळलेले आहे आणि सेवेमध्ये तत्पर आहेत. धारूर नगरीचे सर्व भक्तांच्या जीवनामध्ये सुखशांती, समृद्धी, आयुष्य, आरोग्य देवो आणि असंच सेवा करण्याचा सद्बुद्धी भगवंत त्यांना कृपा करो. गरुडकर जे आपल्याला या ठिकाणी सेवा दिलेले आहे आणि त्यांच्या सेवा मी त्या कोमटवारच्या घरासमोर सुद्धा त्यांच्या स्तुती केलो. ज्यांनी आमचा सेवा करणार आहे त्यांच्या स्तुती करणं आमचं कर्तव्य आहे. त्या गरुडकर साहेबांना सुद्धा गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद निरंतर लाभो. फार सुंदर सजवून ठेवलेले आहे. शिवभक्त येत आहे म्हणून हे तोरणा, हे सजावट या ठिकाणी त्यांनी करून ठेवला, त्यासाठी गुरुमाऊलीचा आशीर्वाद त्यांनाही असो. व आज प्रसादाचा वाटप लिंबूर व गुंडूर व TAMLOOR. गुंडूरचा नंबर भरपूर लागायले या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी गुंडूरचा नंबर लागत आहे, कारण मोठा संख्यानं गुंडूरचे भक्त आमच्या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहे आणि लांब प्रवास करून त्यांनी आलेले आहे. तेलंगणा राज्यातून, कामारेड्डी डिस्ट्रिक्टतून, तिथून त्यांच्या यात्रा निघालेली आहेत म्हणून त्यांच्या या ठिकाणी सेवा लाभावं म्हणून लिंबोर, गुंडूर, TAMLOOR या तीन भक्तांच्या माध्यमातून प्रसादाचा वाटप या ठिकाणी होतील एवढा अपेक्षा व्यक्त करतो. तुमचा सगळ्यांचं हितचिंतन करून दोन शब्द या ठिकाणी विराम करू. इथून अध्यक्ष महोदय सांगितल्याप्रमाणे तरनळ्ळी या गावामध्ये नरसिंह देवता झाडामधून उद्भव झालेले आहे. नरसिंह कशामधून उद्भव झाले? खांबामधून उद्भव झाले. परंतु त्या तरनळ्ळीमध्ये झाडामध्ये नरसिंहाचा अवतार झालेले आहे. त्या ठिकाणी तुमचा आज मुक्काम आहे, तर सगळ्यांनी त्या ठिकाणी विश्रांती घ्यायची आहे. सांब जय नमः पार्वती हर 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 हर.
कर्पूरं.